Vansh news, दलित पीडित व शोषित जनतेचा खणखणीत आवाज. काल नागपूर जिल्हा परिषद कार्यालयाच्या परिसरामध्ये नागपूर जिल्हा भाजपातर्फे काँग्रेसच्या विरोधामध्ये ठिय्या आंदोलन करीत युवक काँग्रेस प्रदेशाध्यक्ष कुणाल राऊत तसेच काँग्रेस नेता सुनील केदार यांचा निषेध भाजपातर्फे करण्यात आला. लवकरच रामटेक लोकसभा तसेच सावनेर विधानसभा निवडणुका होणार असून रामटेक लोकसभेसाठी काँग्रेसचे कुणाल राऊत हे प्रबळ दावेदार असून सावनेर विधानसभाचे काँग्रेसचे माजी आमदार व माजी मंत्री सुनील केदार यांच्या विरोधामध्ये काल भाजपा चांगलीच आक्रमक झालेली दिसली. नागपूर जिल्हा परिषद समोरील प्रधानमंत्री मोदी यांचे बॅनरवरील फोटोला कुणाल राऊत यांनी काळे फासले होते, त्यामुळे ते चर्चेत होते. तर काँग्रेस नेता सुनील केदार यांना कोर्टाने जुन्या गुन्ह्यामध्ये शिक्षा सुनावली, त्यांची आमदारकी गेली तरीही त्यांचा फोटो नागपूर जिल्हा परिषद कार्यालयामध्ये काँग्रेस सत्ताधाऱ्यांनी काल काढला नाही असे म्हणत सुनील केदार व कुणाल राऊत यांच्या विरोधात भाजपा नेत्यांनी घोषणाबाजी केली. यावेळी भाजपचे नेते आशिष देशमुख, डॉक्टर राजीव पोद्दार, भाजपचे माजी आमदार सुधाकर कोहळे, डॉक्टर मिलिंद माने, अरविंद गजभिये यांच्यासह शेकडो भाजपा कार्यकर्ता या ठिय्या आंदोलनामध्ये सहभागी झालेले होते.
निंदनीय काम केलं आहे. संपूर्ण राज्यामध्ये, जिल्ह्यामध्ये, आम जनतेमध्ये त्याचा तीव्र निषेध होत आहे आणि विशेष करून भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते हे त्याच्या विरोधामध्ये आज तीव्र निदर्शन आंदोलन त्यानिमित्ताने करतायत. त्या माध्यमातून आमची मागणी आहे की ज्यांनी हे कृत्य केलं त्यांना अटक व्हावी, त्यांनी येऊन आमच्या समोर मोदीजींची आणि देशाची माफी मागावी.
बोलो भारत माता की. नीम का पत्ता कड़वा है, दोन्ही हात वर करून मुठावरून नीम का पत्ता कड़वा है, नीम का पत्ता कड़वा है. मुर्दाबाद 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 मुर्दाबाद. भारतीय जनता पार्टीचा. आज भारतीय जनता पार्टीतर्फे या ठिकाणी जिल्हा परिषदवर आंदोलन करण्यात येत आहे. या आंदोलनाला उपस्थित प्रदेश भारतीय जनता पार्टीचे उपाध्यक्ष सन्माननीय संजय भेंडेजी, आपले जिल्हाध्यक्ष सन्माननीय सुधाकरराव कोहळेजी, आपले महानगराचे अध्यक्ष बंटी कुकडेजी, उपस्थित सर्व सन्माननीय पदाधिकारी, उपस्थित सर्व सन्माननीय नागरिक, भगिनी आणि बंधूंनो, आज या ठिकाणी जे आंदोलन करण्यात येत आहे त्या आंदोलनाची पार्श्वभूमी आपल्या सगळ्यांच्या लक्षात आलेली आहे.
कुणाल राऊतने या ठिकाणी या देशाचे प्रधानमंत्री, ज्यांनी भारताची आन बान आणि शान संपूर्ण जगामध्ये वाढवली आहे, अशा युगपुरुषाच्या पोस्टरला काळं फासण्याचं एक अतिशय मोठं पाप केलेलं आहे. पण याचा कर्ता करवता कोण आहे हे आपण सगळ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे. जिल्हा परिषदमध्ये सभा झाली, त्या सभेमध्ये भारतीय जनता पार्टीच्या आतिश उमरे आणि आमच्या सगळ्या जिल्हा परिषद सदस्यांनी त्या ठिकाणी म्हटलं की जिल्हा परिषदचा जो अर्थसंकल्प आहे त्याच्यावर आम्हाला सुनील केदारांची फोटो चालणार नाही आणि म्हणून तो अंतर अर्थसंकल्प फाडण्याचं काम आमच्या बहात्तर जिल्हा परिषद सर्कलच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी केलं, सगळ्या सदस्यांनी केलं. आणि आणि त्याचा एवढा तीव्र निषेध केल्यानंतर मग सुनील केदारांनी युवक काँग्रेसच्या लोकांना, कुणाल राऊतला, त्याच्या सहकाऱ्यांना सांगितलं की आता याचा बदला घेतला पाहिजे. आणि म्हणून कुणाल राऊत प्यादा आहे, करता करविता सुनील केदार आहे, हे आपण सगळ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे. अरे या केदारांचं राजकारण, दादागिरीचं राजकारण, गुंडगिरीचं राजकारण, अवैध धंद्याला प्रोत्साहन करण्याचं राजकारण, रेती माफियागिरीला प्रोत्साहित करण्याचं राजकारण, या राजकारणाला खऱ्या अर्थानं मूठ माती देण्याची आवश्यकता आहे. एकशे त्रेपन्न कोटीचा घोटाळा यांनी केला, वीस वर्ष त्या ठिकाणी खटला चालला, आता खटल्याचा निकाल आलेला आहे आणि सुनील केदार दोषी आहे. पाच वर्षाची सजा त्यांना झालेली आहे, त्यांची आमदारकी गेलेली आहे आणि त्यांची आमदारकी गेल्यानंतर सुद्धा हे जिल्हा परिषदचे सदस्य त्यांना घेऊन त्या ठिकाणी भूमिपूजन करतायत, ताई उद्घाटन करताय. याचा खऱ्या अर्थानं आपण सगळ्यांनी निषेध केला पाहिजे. हे जिल्हा परिषदच्या सीओ आहेत, जिल्हा परिषदचे डेप्टी सीओ आहेत, जिल्हा परिषदचे विविध विभागाचे प्रमुख आहेत. हे सुनील केदारांना घेऊन त्या ठिकाणी माजी मंत्री म्हणून त्याला घेऊन त्या ठिकाणी उद्घाटन करण्याचं काम करतायत, भूमिपूजन करण्याचं काम करतायत. आणि म्हणून अरे ज्यांनी एवढा मोठा घोटाळा केला, एवढा मोठा भ्रष्टाचार केला आणि आतापर्यंत आम्ही बोलत होतो, आता न्यायालयाने हे सिद्ध केलेलं आहे, हा घोटाळा सिद्ध झालेला आहे, पाच वर्षाची सजा झाली आहे. खरं पाहिलं असतं आशिष बाबू, काँग्रेसवाल्यांनी त्याला पार्टीतून निष्कासित करायला पाहिजे होतं.
पण काँग्रेसची राजनीती बघा, काँग्रेसचं राजकारण बघा, जो जितका मोठा भ्रष्टाचार करेल त्याला तितकं मोठं पदवी या ठिकाणी देतील, अशा प्रकारची काँग्रेसची अवस्था आहे. आणि म्हणून जनतेमध्ये जाऊन आपल्याला सांगावं लागेल की जे भ्रष्टाचार करतायत, भ्रष्टाचाराचं कळस घालतायत, ज्यांच्यावर त्या ठिकाणी आरोप सिद्ध झालेले आहेत, त्यांना काँग्रेसवाले कुठलीही कारवाई करत नाही, पक्षातून निष्कासित करत नाही, पक्षातून निलंबित करत नाही, तर त्यांना घेऊन त्या ठिकाणी भूमिपूजन आणि उद्घाटन करण्याचं काम करतायत. जनतेमध्ये जाऊन ही लढाई आपल्याला लढावी लागणार आहे. जनतेला सांगावं लागणार आहे की हे चोर आहे, बदमाश आहे, नालायक आहे, हे डाकू आहे, जनतेच्या पैशाची लूट करण्याचं काम यांनी सातत्याने केलेलं आहे. आणि म्हणून यांना खऱ्या अर्थानं जनतेमध्ये जाऊन यांचा पर्दाफाश करण्याची आवश्यकता आहे. कुणाल राऊत यांनी जे कृत्य या ठिकाणी केलेलं आहे त्या कृत्याचा तर आपण अतिशय तीव्र निषेध करतोय. पण मी या ठिकाणी उपस्थित सर्व आपल्या कार्यकर्त्यांना विनंती करेल, युवा मोर्चा, महिला आघाडी त्यांना विनंती करेल की जिथं जिथं कुणाल राऊत भेटेल तिथं तिथं त्याला कोरडे मारण्याचं काम हे भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी करण्याची आवश्यकता आहे. कारण की आज संपूर्ण जगामध्ये नरेंद्र मोदींच्या कामाची स्तुती होते आहे. या देशाला एकविसाव्या शतकातला एक महाशक्ती बनवण्याचं काम, विकसित भारत देश घडवण्याचं काम हे आपल्या सरकारच्या माध्यमातून सुरू आहे, नरेंद्र मोदींच्या माध्यमातून सुरू आहे. काँग्रेसला माहीत झालेलं आहे, काँग्रेस त्या ठिकाणी पन्नास जागा सुद्धा लोकसभेच्या येणार नाही अशी काँग्रेसची अवस्था ही आपण करून टाकलेली आहे. त्या दिवशी तर लोकसभेमध्ये मल्लिकार्जुन सारखे खरगे जे काँग्रेसचे अखिल भारतीय अध्यक्ष आहे त्यांनी म्हटलं की अबकी बार बीजेपी चार सौ पार. आणि त्याच्यामुळे आता काँग्रेसवाल्यांना कळून चुकलंय की त्यांच्या पायाखालची वाळू ही आता घसरून गेलेली आहे आणि म्हणून अशा प्रकारचं कृत्य ते करताय. या कृत्याचा मी निषेध करतो. आपण सगळेजण मोठ्या प्रमाणात या आंदोलनात सहभागी झाले त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो. आणि येणाऱ्या काळामध्ये या काँग्रेसला चारी मुंडा चित करण्याचं काम, या भ्रष्टाचारी काँग्रेसचा नकाब फाडण्याचं काम यांना जनतेमध्ये जाऊन.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.